नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त मसाला भेंडी किंवा आपण भेंडी मसाला पण म्हणू शकतो आणि मस्त हॉटेलसारखी बनवायची आज मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे भेंड्या घेतलेल्या आहेत, छोटी साईज घेतलेली मी भेंडींची आणि कवळी भेंडी घेतलेली आहे मस्त. तर आता आपण या भेंडीला असं कट करून घेऊ. पुढचा आणि मागच्या दोघी भाग काढून घ्यायचा आहे आणि एका भेंडीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत मस्त. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे. मी अजून परत तुम्हाला दाखवते. दोघी साईडचे भाग काढून घ्यायचे आहेत, मागचा आणि पुढचा, आणि दोन भाग असे करून घ्यायचे आहेत, असे कट करून घ्यायचे. तर बघा, अशा प्रकारे मी आता पूर्ण भेंडीचे काप करून घेतलेले आहेत मस्त. आणि मस्त कवळी लुसलुशीत भेंडी घेतलेली मी, पटकन भाजी तयार होईल अशी. तर खूप छान आहे आणि खूप चमक पण आहे भेंडीला मस्त, कवळी असल्यामुळे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. मी दोन ते तीन पळ्या तेल घालणार आहे, कारण पळी छोटी असल्यामुळे मी तेल तीन पळ्या टाकते. आणि आता तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे मी, मस्त कडक करून घेतलेले आहे. आणि या तेलामध्ये आता ही भेंडी छान अशी फ्राय करून घ्यायची, तीन ते चार मिनटं छान अशी तळून घ्यायची मस्त तेलामध्ये. कमीत कमी या तेलामध्ये पन्नास टक्के भेंडी मी अशी तळून घेणार आहे, छान अशी शिजवून घेणार आहे. म्हणजे भाजीमध्ये भेंडी टाकल्यावर ती चिकट होत नाही, मग तिचा चिकटपणा निघून जातो. आणि मसाला भेंडी खूप छान लागते मस्त, जशी आपल्याला हॉटेलवर खायला भेटते त्याच पद्धतीने मी आज ही भेंडी बनवणार आहे मस्त. आणि मला एका ताईची क कमेंट पण आली होती की ताई मसाला भेंडी पण दाखवा. तर बघा, मी अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं गरम तेलामध्ये छान अशी भेंडी छान अशी तळून घेणार आहे आणि असं ढवळतच राहायचं आहे, पूर्णपणे ती छान अशी सगळीकडून शिजेल मस्त. तर बघा, छो थोडासा असा कलर चेंज झालेला आहे मस्त, खूप छान झालेली आहे मस्त भेंडी तळली गेलेली, एकच नंबर झालेली. आता आपण एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेऊ. तर मी आता एका प्लेटमध्ये भेंडी पूर्ण काढून घेते. भेंडी तळल्यामुळे त्याचा चिकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे आता मस्त. आणि आता ज्या कढईमध्ये तेल उरलेलं मी त्याच कढईमध्ये आता भाजी तयार करून घेते. तर आता बघा, तेल जेवढं आहे त्याच तेवढ्याच तेलामध्ये भाजी बनवणार आहे मी. तर आता याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, आपल्या आवडीनुसार जिरं टाकायचं आहे. आणि इथं एक चम्मच मी अद्रक आणि लसूणची पेस्ट तयार केलेली आहे, तर ती पेस्ट पण टाकायची आहे.
आणि छोटीशी हिरवी मिरची घेतलेली होती मी आणि ती हिरवी मिरचीचे छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट, जिरं छान असं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, छान असं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथे एक मी मोठ मोठी साईजचा कांदा घेतला होता आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. तर एक कांदा घेतला होता, तर हा कांदासुद्धा तेलामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे मस्त लालसर रंग येईपर्यंत. आणि चिमूटभर थोडासा हिंग टाकलेला आहे मी. तर दोन ते तीन मिनटं छान असा कांदा पण छान परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, कच्चापणा निघेपर्यंत तळून घ्यायचा आहे व्यवस्थित आता. आणि छान अशी ग्रेव्ही तयार करायची आपल्याला मस्त भाजीला. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा कलर पण चेंज झालेला आहे मस्त. एकच नंबर कांदा तळला गेलेला आहे छान असा. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. तर इथं मी आता अर्धा चम्मच जिरं पावडर घेतलेली आहे. जिरं पावडर बी छान अशी मिक्स करून घ्यायची. अर्धा चम्मच हळद पावडर, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला घेतला आहे मी, जो आपला घरगुती आहे कायम वापरतो आपण तो गरम मसाला, आणि अर्धा चम्मच धने पावडर घेतलेली आहे. आता हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्या घरात जे मसाले अवेलेबल आहेत तेवढेच टाकायचे. तर बघा मी माझ्या घरात जेवढे मसाले होते तेवढे मी टाकलेले आहेत आणि छान असे भेंडीचा मसाला तयार करून घेतलेला आहे मी. छान तयार झालेला. आता आपण आता आपण याच्यामध्ये मी टमाट्याची पेस्ट तयार केलेली आहे मिक्सरच्या भांड्यात, तर ही पेस्ट टाकायची आता त्याच्यामध्ये. आणि ही पेस्टसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि दोन ते तीन मिनटं छान मसाल्यासोबत तिला छान शिजवून घ्यायची व्यवस्थित मस्त. बघा किती छान अशी ग्रेव्ही तयार झालेली, एकच नंबर ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्त. तर मी इथं दोन छोटे छोटे टमाटे घेतलेले होते आणि ते असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते. तर छान तयार झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून त्याला असं धुवून आणि जे पाणी होतं थोडंसं ते पाणी ॲड केलेलं आहे, नॉर्मल पाणी टाकलेलं आहे मी. आता या नॉर्मल पाणीमध्ये दोन मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे मस्त व्यवस्थित. खूप छान असं तेल सुटलेलं आहे मस्त ग्रेव्हीला, बघू शकता तुम्ही. एकच नंबर ग्रेव्ही तयार झालेली आहे, मस्त हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार झालेली आहे.
बघा साईडला पाणी टाकलं तुम्ही तर साईडला तेल सुटते आता मस्त, म्हणजे आपला मसाला छान असा तयार झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे मस्त. आता मी त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धा ग्लासला पण कमी पाणी टाकलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा मी असं अर्धा ग्लास पाणी मला लागलेलं आहे इथं, कारण आपल्याला घट्ट पातळ कशी ग्रेव्ही ती बघायची, मग पाणी टाकायचं आहे. आता मी इथं झाकण ठेवलं आहे. आता आपण दोन मिनटानंतर बघू आता. तर बघा छान ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे आणि खूप तेल सुटलेलं आहे मस्त. आता आपण जी भेंडी तळून घेतली होती तर ती भेंडी त्याच्यात मिक्स करायची आता. तर आता बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. आणि भेंडी छान तळलेली होती मी मस्त, त्याच्यामुळे भाजी चिकट होणार नाही. तुम्ही जर थोडीफार कच्ची ठेवली तर ती भाजी चिकट होईल. तर भेंडी कमीत कमी पन्नास ते साठ टक्के तळून घ्यायची व्यवस्थित. आता मी याच्यात परत झाकण ठेवते. तर बघू शकता तुम्ही दोन मिनटं झालेले आहेत. आता मी तुम्हाला परत दाखवते. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकते मी. आता परत मिक्स करून घेते मी. तर आपली मस्त भेंडी मसाला तयार झालेली, छान अशी हॉटेलसारखी भाजी आपण घरीच तयार केलेली आहे मस्त, छान तेलही सुटलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर मी परत अजून एक मिनटं झाकण ठेवते आणि आता या एक मिनटानंतर बघू आपण. तर चला बघूया आता आपण. बघू शकतो मी भेंडी मसाला एकच नंबर झालेली, जशी आपण हॉटेलवर खायला भेटते आपल्याला त्याच पद्धतीने भाजी मी तयार केलेली आहे. आज छान अशी ग्रेव्ही तयार करून केलेली आहे मस्त आणि बिलकुल अशी चिकट झालेली नाही, तुम्ही बघू शकता अशी मोकळी मोकळी झालेली आहे मस्त, किती छान झालेली आहे. तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता ही भाजी. तर एकच नंबर झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची भाजी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.